बिडकीन येथील मुस्लिम बांधवांनी गणेश विसर्जनाच्या निमित्तानं एक आदर्श उदाहरण समोर ठेवलंय. रविवारी हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत गणेश विसर्जन सोहळा अतिशय उत्साहात साजरा केला.
पैठण तालुक्यातील बिडकीन हे एक मोठं गाव. या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मातील लोक मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे सण कोणताही असो, या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त हे बिडकीनकरांसाठी काही नवीन नाही. याचं कारणही तसंच आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झालेल्या दंगलीमुळे बिडकीनमध्ये सामाजिक अशांतता निर्माण झाली होती. तेव्हापासून बिडकीन हे संवेदनशील ठिकाण मानलं जात होतं. परंतु रविवारी झालेल्या गणपती विसर्जन मिरवणुकीत हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झालेल्या दंगलीच्या खुणा पुसून टाकल्या. त्यामुळे पैठणनंतर आता बिडकीनमध्येही हिंदू मुस्लिम सामाजिक ऐक्याचं उदाहरण पाहायला मिळालं.
पहिल्या वेळेस म्हणता येणार नाही, कारण एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीपर्यंत सगळे हिंदू मुस्लिम जे हा गणपती उत्सवसुद्धा साजरा करत होते. नाटकं, मेळं, ड्रामे यामध्ये मुस्लिम मुलंसुद्धा काम करायची आणि हिंदू मुलंसुद्धा काम करायची, गणेश मंडळासुद्धा. कारण त्या काळामध्ये मी नवयुवक गणेश मंडळ, सावता गणेश मंडळ असे पुष्कळ मंडळे निर्माण झाली. त्यामध्ये आम्ही नाटकं, ड्रामे, मेळे लहान लहान मुलांना गाणी शिकून दाखवायचो. आणि अठ्ठ्याऐंशी नंतर ह्या हिंदू मुस्लिम या बिडकीनमध्ये थोडीशी अंतर पडलं. आज रोजी आज जे आपले पी आय नांदेडकर साहेब आहे यांनी जे ईद मे बकरीद ईदच्या निमित्तानं जे आहे तर हिंदूंना सांगितलं की तुम्ही त्यांना मुबारकबाद द्या आणि आम्हाला सुद्धा त्यांनी असं प्रोत्साहन दिलं की गणेश उत्सवाच्या वेळेस तुम्ही सुद्धा त्यांना मुबारकबाद द्या किंवा त्यांचं अभिनंदन करा, असं आव्हान केल्यामुळं आज आम्ही दोन्ही समाज एकत्र आलो आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये जो लागलेला बिडकीनला कलंक होता तो पूर्णतः पुसून गेलेला आहे असंच मला म्हणावंसं वाटतं.
आजचा हा जो सुवर्ण क्षण आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या अगोदरचा जो क्षण होता तोच आज क्षण आलेला आहे आणि या क्षणाचं मौल्य सगळं पूर्ण पी आय नांदेडकर साहेबांना पूर्ण त्यांनी सहकार्य केल्यामुळं हा हिंदू मुस्लिमचा म्हणजे एकतेचं प्रतीक आज बिडकीनमध्ये पाहायला मिळाले.
प्रोग्राम झालेला आहे, खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक हा झालेला आहे आणि नांदेडकर साहेबांनी जी प प्रथम ही प्रथा निर्माण केलेली आहे सगळ्यांना मिळून, तर ही फार चांगली झालेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर जे एक दुसऱ्याचे भेदभाव होते हे आता मिटण्याच्या परिस्थिती दिसतात आणि यानंतर आमचा असा विचार आहे की एक गाव एक गणपतीचा प्रयत्न आम्ही पुढच्या वेळेस करू.
पहली बार हुआ और अच्छा हुआ और सब लोगों को बहुत खुशी हुई इसके बारे में बहुत अच्छा कही ऐसी हर जगह ऐसे हो और ऐसा रहे तो हमारे लिए भी अच्छा है, सबके लिए अच्छा है.
हर जगह ऐसी हो. एक दूसरे से मिलकर रहेंगे.
बिडकीन गावात हिंदू आणि मुस्लिमांच्या मनात परंतु तो दाखवण्याची संधी ईद आणि गणपती विसर्जनाच्या निमित्तानं मिळाली. बिडकीन पोलिसांच्या पुढाकाराने हिंदू आणि मुस्लिमांनी एकत्र येत रविवारी गणपती विसर्जनाचा सोहळा साजरा केला. बिडकीन येथील मुस्लिम बांधवांनी गणपती विसर्जन मिरवणुकीचं स्वागत करून मिरवणुकीतील गणेश भक्तांना चहा आणि श्रीफळ देऊन बिडकीन येथे हिंदू मुस्लिम सामाजिक ऐक्याचा आदर समोर ठेवलाय. दरवर्षी निघणाऱ्या गणपती विसर्जन मिरवणुकीपेक्षा या वर्षीची मिरवणूक भव्य वाटत होती. याचं कारण होतं ते मिरवणुकीत याआधी कधीही न दिसणारे मुस्लिम बांधव. मुस्लिम बांधवांच्या या सहभागामुळे बिडकीन येथील गणेश विसर्जन मिरवणूक ऐतिहासिक ठरली.
आज जो काही कार्यक्रम झाला गणेश विसर्जनाच्या निमित्तानं, ह्याला मला एकट्याला श्रेय देणं मी काही उचित समजत नाही, कारण जोपर्यंत लोकांच्या मनात या गोष्टी येत नाहीत तोपर्यंत तिसरा माणूस यात काही भाग घेऊ शकत नाही. मी यापूर्वी असे बरेच गंगापूर या ठिकाणी कार्यरत असताना, त्या चंद्रपूरला कार्यरत असताना बऱ्याच वेळा माझे हिंदू मित्र आहेत, मुस्लिम मित्र आहेत, त्यांच्याशी बोलताना बऱ्याच वेळा त्यांच्या मनातल्या वेदना आपल्याला कळून येतात की बाबा आपण एकत्र राहू, एकच ताटात जेवून, एक हिंदू एक मुस्लिम, हिरवा पांढरा निळा भगवा असे वेगवेगळे कलर करतो. पण लोकांच्या मनात तसं काही नाही, मला शंभर टक्के खात्री आहे. आणि ज्यावेळेस मी असं रिकामा बसलेला असतो त्यावेळेस आमचे काही मित्र मुस्लिम आहेत, काही हिंदू आहेत, ते सांगत असतात, साहब हम गणेश उत्सव पहिले बैठाते थे, हमारे खुद की अध्यक्षता में गणेश उत्सव रहता था, नाटक हम करते थे, प्रोग्राम करते थे. काय त्यातून काही फार मोठं काही नाही, फक्त दोन पत्ते फेकले आणि दोन चार लोकांना सांगितलं की बाबा ठीक आहे असं आपण करूयात, आणि त्याला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की याच्यावरून असं दिसून येतं की लोकांना दूर व्हायचं नाही आहे. काही कारणं आहेत ज्यामुळे ते दूर झालेले आहेत, पण त्यांच्या मनात एकमेकांबद्दल तेवढीच अजून प्रेम आहे.
Twenty-nine seconds.